पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यात नात्याला काळीमा फासणारी धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या ठिकाणी एका तरुणानं आपल्याच अल्पवयीन बहिणीवर लैंगिक अत्याचार केलाय. आरोपी भाऊ वर्षभर पीडितेचं लैंगिक शोषण करत होता. हा धक्कादायक प्रकार लपवण्यासाठी भावानं बहिणीवर दबाव टाकला होता. मात्र या लैंगिक संबंधातून पीडित मुलगी गर्भवती राहिली आणि तिने बाळाला जन्म दिलाय. यानंतर ही घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी दौंड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पीडित तरुणी दौंड तालुक्यातील गिरीम येथील रहिवासी आहे. तिच्यावर वायरलेस फाटा आणि पुण्यातील सिंहगड रस्त्यावरील धायरी फाटा येथे राहणाऱ्या दोन आरोपींनी वारंवार अत्याचार केलाय. धायरी येथे राहणारा आरोपी हा पीडित तरुणीच्या नात्यानं चुलत भाऊ लागतो. शिवाय पीडित मुलगी अल्पवयीन आहे हे माहीत असूनही आरोपींनी पीडितेवर वारंवार लैंगिक अत्याचार केले. यातील एका आरोपीचा दौंड तालुक्यातील गिरीम हद्दीतील वायरलेस फाटा येथे फोटो स्टुडिओ आहे. या स्टुडिओत आणि पीडितेच्या घरी आरोपींनी पीडितेवर लैंगिक अत्याचार केला. मार्च 2024 ते जून 2024 दरम्यान हा अत्याचार सुरू होता. दोन्ही नराधमांकडून वर्षभर पीडितेला आपल्या वासनेचा शिकार बनवलं जात होतं. पीडित मुलगी अल्पवयीन आहे हे माहीत असूनही नराधम आरोपी जबरदस्तीनं तिच्याशी शारीरिक संबंध ठेवत होते. यातून पीडित मुलगी गर्भवती देखील राहिली. तसेच या अत्याचारातून पीडितेला एक मुलगी देखील झाली. मात्र घडलेला प्रकार कोणाला सांगितला तर पीडितेला आणि तिच्या बहिणीला जीवे मारण्याची धमकी या नराधमांनी दिली, असं फिर्यादीत नमूद करण्यात आलंय. या प्रकरणी दौंड पोलिसांनी नराधमांच्या मुसक्या आवळल्यात. दोन्ही आरोपींना बारामती विशेष न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्यांना 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेचा पोलीस उपनिरीक्षक युवराज घोडके हे तपास करतायत.